सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची बिगुल वाजलेले आहेत आणि त्या अनुषंगानं सबंध महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असतील, सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी आपल्या आपल्या परीने काम करण्याचा प्रयत्न करतात किंवा निवडणुकीमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. विशेषतः निलंगा शहरामध्ये सर्वसाधारण आरक्षण सुटल्यानं अनेकांनी आपली इच्छा व्यक्त करण्याचा किंवा उमेदवारी मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू केलेला आहे. मात्र ज्यांनी आपल्या वडिलापासून आजोबापासून म्हणजे कैलासवासी शंकरराव नाईकवाडे यांच्यापासून ते स्वतःपर्यंत ज्यांनी एक पक्षासोबत नि-, एकनिष्ठ राहिले आणि पक्षासाठी जे जे काय करता येईल ते केले, ते असे तरुण ज्यांच्या येण्यानं लोकसभा विजयी झाली आणि डॉक्टर शिवाजीराव काळगे सर हे निवडून आले, असं त्यांनी स्वतःच खासदार साहेबांनी उल्लेख केला होता. आज आपल्यासोबत आहेत अजित नाईकवाडे, निलंग्याचे शहर अध्यक्ष. त्यांच्या भावना, त्यांचं काम, त्यांचं कार्य कसं आहे ते विचारून घेण्यासाठी आपण या ठिकाणी समोर आलो. अ, भैया, तुमचं A P N महाराष्ट्रामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. पहिलं
नमस्कार, मी अजित भरतराव नायकवाडे, न निलंग्यातील सर्व जनतेला माझा नमस्कार.
अ, भैया, मला एक गोष्ट सांगा, आता सर्वसाधारण आरक्षण सुटल्यानं तुमचं नाव या ठिकाणी निलंगाच नव्हे तर लातूर शहरामध्ये पण तुमचं नाव घेतलं जात आहे, कसं बघता याच्याकडे आणि तुम्ही, तुम्हाला काय वाटतंय की बाबा तुम्ही जे पक्षासाठी केलं आतापर्यंत किंवा पक्षासाठी एकनिष्ठ राहिले, आता तुम्हाला कसं वाटतंय? कारण जनता तुमच्याकडे जी येते ते कसं वाटतं तुम्हाला?
निश्चित निलंगा नगरपालिकेचं जे आरक्षण आहे ते आरक्षण सर्वसाधारण सुटलेलं आहे आणि सर्वसाधारण सुटल्यामुळे मी सर्वसाधारण गटात बसतो आणि मी काँग्रेस पक्षातर्फे इच्छुक आहे आणि जनतेचा मला भरपूर जनतेचाही पाठिंबा आहे. बरेच लोक माझ्याकडे येऊन मला म्हणतात की आपण थांबलं पाहिजे. निश्चित पक्षश्रेष्ठी या जनतेच्या भावनेचा आदर करेल असं मला वाटतं.
म्हणजे ते आता आम्ही बघितलं की ते द-, आठ दहा जण जे आले होते त्यामध्ये महिला वयोवृद्ध होते आणि पुरुष पण होते. ते जे फुलाचा हार घेऊन आले ते तुम्ही एकदम भावूक झालो का?
निश्चित त्या जे जे आले होते त्यांनी मला मा नगरपालिकेची निवडणूक लढवावी ही सांगण्यासाठी किंवा विनंती करण्यासाठी म्हणले की आपण नगरपालिकेची निवडणूक लढवावी. तर मी त्यांना म्हणलं की शेवटी पक्षश्रेष्ठी निर्णय घेणार आहे, पक्षश्रेष्ठीने जर तिकीट दिलं तर निश्चित लढवू.
जो कोणी काँग्रेस पक्षाचा महाविकास आघाडीचा उमेदवार राहील त्यांना त्याला निवडून आणण्याचा आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू असं त्यांना मी म्हणलं आहे.
स्वर्गीय शंकरराव नायकवाडे साहेबपासून ते आदरणीय भरतराव नायकवाडे, स्वर्गीय भरतराव नायकवाडे, त्याच्यानंतर तुम्ही स्वतः अजित नायकवाडे, ही ते म्हणजे समीकरणं तुम्ही जोडत आलात, एकनिष्ठ पक्षसोबत राहिलात, कधी असं वाटलं नाही पक्ष सोडावं?
नाही, निश्चित पक्ष सोडायची कल्पना कधी माझ्या डोक्यात आली नाही आणि यानंतर कधी येणारही नाही. त्याचं कारण आहे, कारण आदरणीय डॉक्टर शिवाजीराव स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, आदरणीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, आदरणीय शिवराजजी पाटील चा शिवराजजी पाटील चाकूरकर साहेब या तिन्ही नेत्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी आतापर्यंत काम करत आलेलो आहे. कारण या तिन्ही नेत्यांनी जिल्ह्यामध्ये असो, महाराष्ट्रामध्ये असो, देशामध्ये असो, बरेच काँग्रेसचे माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते त्यांची प्रेरणा घेऊन या देशात, महाराष्ट्रात काम करत आहेत आणि त्यांच्या प्रेरणेमुळे कधी विचार पण येणार नाही पक्ष सोडायचा आणि कधी हे पण नाही. पण निश्चित जो कोणी महाविसा विकास आघाडीचा उमेदवार राहील त्याच्याबरोबर मी बिलकुल त्याला निवडून आणण्याचा खूप प्रयत्न करेन.
बघा, सहजता कोणाला मलाच मिळावी आणि मीच दावेदार असं म्हणतो, तुम्ही पक्षश्रेष्ठीकडे सोडताय. दुसरी बाजूनं एकोणीसशे नव्याण्णव पासून तुम्ही राजकारणामध्ये आहात आणि विशेषतः राजकारणामध्ये येऊन सुद्धा एक तरुण चेहरा म्हणून तरुणाई तुमच्याकडे पाहते, बघते, तुमची तरुणाची फळी पण आहे. मग त्यावेळेस तुम्हाला उमेदवारी मलाच मिळावी किंवा मला द्यावं असं का वाटत नाही?
उमेदवारी मलाच मिळावं किंवा मलाच द्यावी असं हे नसते. उमेरी उमेदवारीचा जो निर्णय असतो तो शेवटी आमच्या पक्षातले सर्व नेते बसून घेतील महाविकास आघाडीतले, आणि त्याच्यात उमेदवारी मिळावंच असं नाही, उमेदवारी ही विजयाच्या निकषावर मिळावं.
निर्णय असतो
समजा पक्षश्रेष्ठीला वाटलं की माझ्यामध्ये निवडून येण्याची क्षमता आहे तर दिलं तर योग्य राहील, किंवा माझ्या व्यतिरिक्त अजून इच्छुक आहेत आमच्या पक्षात, त्यांना त्यांनी त्यांच्यात क्षमता वाटली तर निवडून यायची, त्यांना त्यांचा विचार करतील. पण निश्चित मी आज प्रबळ काँग्रेस पक्षाचा दावेदार आहे महाविकास आघाडीचा. शेवटी पक्षश्रेष्ठी योग्य निर्णय घेईल असं वाटतंय.
मला एक गोष्ट सांगा की कोणीही जरी राजकारणामध्ये आलं किंवा उमेदवारी घेण्यासाठी आलं, निवडणूक लढताना रिंगणात आल्यानंतर बेरीज लावतो की ह्या समाजाचे हे एवढं मतदान मिळते, ह्या समाजामध्ये, पण तुम्ही तर सगळ्या समाजाचे मला सहकार्य असं म्हणता, आशीर्वाद आहे म्हणताय.
हो, निश्चित मी प्रत्येक समाजाचा माझा मित्रपरिवार आहे. प्रत्येक समाजात मी सर्वांच्या अडीअडचणीला गेले वीस पंचवीस वर्ष झालं धावून गेलेलो आहे. आणि असं पर्टिक्युलरली समाजावर निवडणूक होत नाही राजकारणात असं मला वाटते. जनते जनतेचा कौल हा उमेदवार बघून ठरत असतो. त्याच्यामुळं मला वाटत नाही की प्रत्येक स समाज असं समाजावर निवडणूक कोणती होत नसते.
आता मला सांगा अजित भैया, तर तुमच्यासमोर जे दावेदार असतील म्हणजे भाजपकडून, समजा तुम्हाला तो तिकीट मिळालं, उमेदवारी मिळाली पक्षाकडून, काय संकल्पना घेऊन तुम्ही जनतेच्या समोर जाणार आहात?
निश्चित संकल्पना माझी अशी आहे, नगरपालिकेत नगरपालिकेत अकरा प्रभाग आहेत. त्या अकरा प्रभागामध्ये प्रत्येक प्रभागात एक आरोग्य केंद्र जे आहे ते स्थापन करण्याची माझी संकल्पना आहे. त्याचं कारण आहे की आरोग्य केंद्रात जे वयोवृद्ध लोक आहेत, हे आहेत, बी पी शुगर वगैरे असे राहतात, त्यांना हॉस्पिटलपर्यंत जा जाण्याइतपत त्रास न होऊ देता त्यांना फ्रीमध्ये तिथं चेकअप करून गोरगर हां आजारपण निदान लावून देणं आणि चेक करणं बी पी शुगर वगैरे असं महिन दोन महिन्याला जो कॅम्प राहतो तसा कॅम्प मी अकरा प्रभागात राबविणार आहे.
बीपी शुगर म्हणजे आधार कार्ड दाखवेना चेक करून घेणार,
पुन्हा त्याच्यानंतर माझी आणखीन एक सं संकल्पना आहे. आपल्या इथं ड्रेनेजची व्यवस्था थोडी नगरपालि नगरपालिकेची थोडी वाईट परिस्थिती आहे. सर्वात महत्त्वाचं जे नगरपालिकेतलं घाण पाण्याचं साम्राज्य आहे त्याची कशा प्रकारे विल्हेवाट लावता येईल ही एक संकल्पना माझ्या डोक्यात आहे.
विल्हेवाट
पुन्हा नंतर रस्त्याच्या बा बाबतीत जो आता सध्या रस्त्याचे कामं चालू आहेत प्रशासनाकडून, त्या रस्त्याच्या कामाची दुरवस्था आपण बघितलेली आहे. पण त्या रस्त्याचे कामं करायच्या पहिले त्या रस्त्यावर येणाऱ्या पाण्याचा जर नि निवारा केला असता त्यांनी तर आज जेवढेही कामं केलेली आहेत, निश्चित तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही पाहू शकता, तुम्हाला ह्या शिवाजीनगरच्या भागात तुम्ही जाऊन बघू शकता की रोड केले आणि त्याच्यावर पाणी आहे.
निवारा, बरोबर.
हां, म्हणजे असं जर पहिलं तिथं नाली केली असती प्रशासनानं तर पाण्याची निचा म्हणजे पाण्याची व्यवस्था झाली असती आणि रोड चांगला राहिला असता.
तुम्ही असं म्हणता की शहराध्यक्ष असताना, आता तुम्ही चर्चा झाल्यानंतर तुम्ही असं म्हणालात की तुम्ही शहराध्यक्ष असताना ज्यावेळेस सत्ताधारीच्या विरोधामध्ये आंदोलन करायचं होतं किंवा नागरिकांच्या प्रश्नावर लढायचं होतं, त्यावेळेस काँग्रेस पक्ष शहराध्यक्ष म्हणून तुम्ही ते कामं केलं.
हो, निश्चितच मी काँग्रेस पक्षाचा शहराध्यक्ष आहे. त्या वेळोवेळी आम्ही नगरपालिकेला निवेदनं दिलेली आहेत, वेळोवेळी नगरपालिकेमध्ये आंदोलन केलेलं आहे. त्याची दखल कमी म्हणजे घेतली नगरपालिकेनं पण प्रशासनानं पण कमी प्रमाणात घेतली. पण आता यानंतर निश्चित महाविकास आघाडीची सत्ता येईल असं वाटतं, महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष होईल असं वाटतं आणि चांगल्या प्रकारे काम केलं जाईल नगरपालिकेत एवढंच सांगू शकतो.
मी एखादी मुलाखत घेताना मला असं सांगण्यात आलं की बा निस्वार्थपणे जनतेचे आपण सेवक म्हणून आणि जनता आपली मालक म्हणून ह्या भावनं काम जर केलं तर निलंगा शहर हे स्मार्ट सिटी जे अनेक अनेक नेत्यांचं स्वप्न होतं ते होईल. तुम्हाला काय वाटतं?
निश्चित निलंगा शहर हे चांगल्या प्रकारे विकसित आणि सर्वांगीण विकास करण्याचा मी प्रयत्न करेन. आता स्मार्ट सिटीचा शब्द मी वापरणार नाही, कारण सर्वांगीण विकास म्हणल्यानंतर सर्वच आला, त्या पद्धतीनं काम करेल. रोड, नाली वगैरे जे काही मूलभूत गु मूल मूलभूत सुविधा आहेत ते प्रायोरिटीनं पहिलं पहिल्यांदा त्याच्याकडे लक्ष देऊन आणि होणाऱ्या येणाऱ्या काळात जनता दरबार एक महिन्याला एक तारीख ठरवून प्रत्येक प्रभागात जनता दरबार ही संकल्पना माझ्या डोक्यात आहे. कारण नगरपालिकेत येण्यापेक्षा कारण जनतेनं आपणाला निवडून दिलेला आहे, हा आपण जनतेच्या दारात जायचं ही एक माझी संकल्पना आहे.
जनतेच्या दारात. वा, तुम्ही एक मुद्दा मांडलात, जनता म्हणजे तुम्ही हे सांगण्याचा प्रयत्न केला की बा जनता आपली मालक आहे, आपण जनतेचे मालक नाही. त्यामुळे आपण जनता दरबार त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार. आता एक शेवटचा प्रश्न मला विचारतो, तुमच्या पक्षामध्ये महाविकास आघाडीमध्ये अनेक प्रबल दावेदार आहेत, पण प्रमुख तुमची चर्चा जास्त प्रमाणात होतच ना, अनेक तरुण तुमच्या तुम तुम्ही तरुणाची पिढी, कारण तुम्ही तरुण आहात त्यामुळे शहर अध्यक्ष आहात, अनेक तरुण मित्र कंपनी तुमची आहे, तेव्हा तुम्हाला कसं वाटतं की काय कसं करावं आणि पक्षाच्याकडे काय सांगायला पाहिजे?
निश्चित आमच्या महाविकास आघाडीमध्ये खूप जण इच्छुक आहेत आणि आमच्या महाविकास आघाडी भक्कम मजबूत आहे.
लोकशाही असल्यामुळे
लोकशाही असल्यामुळं भक्कम मजबूत आहे. बिघाडी करण्याचा प्रयत्न कर हो करत आहेत विरोधी पक्ष, पण आमच्यात राजकारण आहे, आमच्यात बिघाडी होणार नाही.
राजकारण.
आणि आमच्यात जो कोणी महाविकास आघाडीचा उमेदवार राहील नगराध्यक्षपदाला त्याला निवडून आणण्याचा आम्ही महाविकास आघाडीतले तिन्ही घटक पक्ष काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट, शरद पवार राष्ट्रवादी गट, आम्ही तिघही एक दिलानं काम करून निश्चित महाविकास आघाडीचा झेंडा नगरपालिकेवर लावू एवढंच सांगू शकतो.
हे होते अ, अजित नायकवाडे, जे सध्या चर्चेमध्ये, बहुचर्चेमध्ये आहेत. त्यांचं संकल्पना आपण ऐकली असेल. खऱ्या अर्थानं एका तरुणाच्या मनामध्ये अशा प्र प्रकारचा विचार आणि एक स्वप्न एक साकार करण्याची जी इच्छा क्षमता असते ते त्यांनी दा बोलून दाखवले. बघा, वयोवृद्ध लोकांना घराच्या बाहेर न पडता किंवा किंवा हॉस्पिटलला जाण्यासाठी भरपूर वेळ होतो, त्यामध्ये प्रभागामध्येच आपण आरोग्य केंद्र त्या ठिकाणी उभा करावं आणि त्या ठिकाणी त्यांचं तपासणी असेल, शुगर बी पीचे पेशंट असतील तर ते तपासणी करेल आणि निदान पण असेल त्या ठिकाणी करावं. एक दुसरी गोष्ट, गटाऱ्या ही अ, भूमिगत करावं, ज्याकडून कचरा आणि सांडपाणी रस्त्यावर येणार नाही. तिसरी गोष्ट, अ, रस्ता बनवत असताना रस्त्याचा अ, निकष लावताना जे टेंडर असतो, जे वर्कआउट असतं त्याच पद्धतीने एक विषय न बाजूला ठेवता किंवा एक एम बी बाजूला न ठेवता, एक इंच न ठेवता ते योग्य पद्धतीने करावं. तो तिसरी गोष्ट, जनतेचा दरबार जनतेच्याच दारात भरणार, म्हणजे जनतेला नगरपालिकेत यायची गरज अजिबात राहणार नाही. तीन आणि चौथी गोष्ट, जे तरुण आहेत त्या तरुणाच्या हाताला काम देणं. आणि पाचवी सर्वात मोठी गोष्ट ही कोणी सांगत नाही, पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल ते एक तरुण म्हणून, एक शहराध्यक्ष म्हणून मी मान्य करणार आणि जर मला संधी दिली तर संधी सोनं मी नक्कीच करणार, असं या ठिकाणी त्यांनी बोलून दाखवलंय. मी इथे थांबूया, पुन्हा अजून आपल्याला मुलाखत घ्यायची आहेत, परंतु विचार कोणाचे चांगले आहेत हे तुम्ही ठरवायचं जनतेनं. मी असलम दारेकर, एपीएन महाराष्ट्रासाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.